कोकण म्हणजे स्वर्ग. कोकण म्हटलं की डोळ्यासमोर उभा राहतो तो समुद्र. कोकणातील अथांग समुद्रकिनारे हे पर्यटकांचे आकर्षण. कोकणातील समुद्रकिनारे इतकेच कोकणचे सागरी मार्ग देखील सुंदर आहेत. या सुंदर सागरी मार्गावरच gavkhadi हे छोटंसं सुंदर गाव आहे. या गावातील समुद्रकिनाऱ्याला आज आपण फेरफटका मारणार आहोत. रत्नागिरीहून पावसमार्गे पूर्णगडच्या खाडीपुलावरून पुढे गेल्यावर उजव्या बाजूस दाट सुरुबन नजरेस पडायला सुरुवात होते. उंच उंच गेलेल्या सुरूंच्या झाडांमधून दिसणारा निळाशार दर्या आणि चमकत्या लाटा आपल्याला थांबायला भाग पाडतात. गाडीचे ब्रेक आपोआप लागले जातात आणि आपली पावले आपसुकच गावखडीच्या या सुंदर किनाऱ्याकडे वळतात म्हणजे वळतातच.
SURVEROCKS या आमच्या यूट्यूब चॅनलवर मी आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत रत्नागिरी जिल्ह्यातील gavkhadi बीचवर. या बीचवर आपण जाऊया, बीचचा मनमुराद आनंद घेऊया. आणि माझ्या मागे पाहताय इंद्रप्रस्थ सी you hotel आहे ते, तिथे आम्ही राहिलो आहे. तिथे आता आम्ही राहणार आहोत, तिथे आमचा आज मुक्काम आहे. चला तर मग जाऊया. हे बघा, माझ्या मागे आहे गावखडीचा सुंदर समुद्र किनारा. चला तर मग जाऊया गावखडीचा सुंदर समुद्र किनारी. सुंदर सुरूच्या बनातून हा रोड जातो, हा रस्ता जातो. बघा किती सुंदर हे आपलं हिरवं हिरवगार सुरूंची झाडं.
इथे गाडी पण जाते, हे मेन आहे, इथे गाडी पण जाते.
आणि आणि इथे बघा या बीचपर्यंत गाडीसुद्धा आपण घेऊन जाऊ शकतो. असा हा सुंदर समुद्र किनारा. चला जाऊया हळूहळू
गाडी पण आतमध्ये नाही नेऊ शकत.
हळूहळू जाऊया गावखडीच्या समुद्रकिनारी.
किनाऱ्यालगत असलेले सुरूचे बन हेच या gavkhadi समुद्र किनाऱ्याचे प्रवेशद्वार आहे. पावले आपसुकच गावखडीच्या सुंदर किनाऱ्याकडे वळतात.
सुंदर सुंदर सुंदर.
दाट सुरूच्या बनातून चालत गेल्यानंतर स्वच्छ समुद्रकिनारा पाहायला मिळतो. गावखडीच्या सुंदर चमचमीत समुद्रकिनारा पर्यटकांना भुरळ घालतो. gavkhadi समुद्रकिनाऱ्याचे वैशिष्ट्य म्हणजे हा समुद्रकिनारा हिरव्यागार टेकड्या आणि झाडांनी वेढलेला आहे. gavkhadi समुद्रकिनारा अंदाजे एक किमी लांब आहे.
आम्ही इकडे येताना आरेवारे मार्गे आलो. समुद्र आमची काही पाठ सोडत नाहीये, तो आमच्या मागाहूनच येतो असं वाटतंय. आणि आता आम्ही पोहोचलो आहोत गावखडीच्या समुद्रकिनारी.
आणि आम्ही येताना वारे बीच पण बघितलं.
त्या गावखडीच्या समुद्रकिनारी म्हणजे समोरच होमस्टे आहेत. ते तुम्हाला हजार बाराशे पंधराशे पर्यंत तुम्हाला एक रूम मिळतात. ते समुद्राचा आनंद लुटत तिकडे तुम्ही राहू शकता. आणि इथे येण्यासाठी गावखडीचा समुद्र किनारा म्हणजे पहाटे पावस करत आपण गावखडीला येऊ शकतो आणि त्या समुद्राचा आनंद लुटू शकतो. पण येताना वेळ घेऊन या, कारण तिकडे आलात तर तुम्ही त्याच्या प्रेमात पडाल आणि वेळ कमी पडेल, म्हणून वेळ घ्या आणि वेळात वेळ काढून या.
पक्ष्यांचा किलबिलाट आणि लाटांचा आवाज मंत्रमुग्ध करतात.
त्याच्या पलीकडे पूर्णगड किल्ला आहे, म्हणजे याच्या पुढे थोडा थोड्या अंतरावर गेलात की एक बीच लागतो. बीचवर येण्यासाठी आपण रत्नागिरी मार्गे पावस भाटे मार्गे या बीचवर येऊ शकतो. अवघ्या पंधरा ते वीस मिनिटात आपण गावखडीला पोहोचतो. तुम्ही मुंबईवर येणार असाल तर हातखंबा मार्गे रत्नागिरी आणि रत्नागिरी मार्गे पावस मार्गे म्हणजे स्वामी स्वरूपानंदाचा मठाचा इकडनं पाया पडून अवघ्या दहा मिनिटावर तुम्ही गावखडीला पोहोचू शकता.
समुद्रकिनारा हिरव्यागार टेकड्या आणि झाडांनी वेढलेला आहे. इकडे आल्यावर शांतता आणि फक्त शांतताच, ना फेरीवाले ना समुद्रावरील पाण्यात खेळ खेळणाऱ्यांची गर्दी. गोंगाट कमी असल्याने या समुद्रकिनाऱ्यावर कोसळणारा लाटा आणि पक्ष्यांचा किलबिलाट अनुभवायला मिळतो. निसर्गाचा मनमुराद आनंद लुटता येतो. या समुद्रकिनाऱ्यावर कासव संवर्धनाचा प्रकल्पही सुरू आहे.
दाट झाडी आहे या बीचला, सुरूची बन आहेत, सुरूच्या बनात हा समुद्र लपला आहे. एवढी दाट सुरूची झाड आहेत. ते डोंगर, तिथे डोंगर आणि डोंगराच्या मध्ये हा गावखडीचा नितांत सुंदर असा समुद्र किनारा. तुम्ही रत्नागिरी आलात तर जरूर या बीचला भेट द्या आणि या समुद्राचा आनंद लुटा. आवर्जून सांगतो, कोकण आपलाच असा. गावखडीला येऊन चुपचाप बसा आणि फक्त समुद्राचा आनंद घ्या.
लाटा सुंदर रांगोळी काढतात असं भास होतोय ना. वेगवेगळी नक्षी, वेगवेगळ्या डिझाईन, सुंदर चित्र काढतोय कोणतरी. त्या पोर्ट्रेटवर कोणतरी सुंदरसा चित्र रेखाटतोय असा काहीतरी हा भास होतोय. साला निसर्गाचा चमत्कार आहे ना. तो पहा सूर्य, लाल भडक सूर्य, एवढा लाल भडक आहे बघा. असं वाटतंय की लाल कलरचा काहीतरी गोळाच. माझ्या मागे लाट आली, लाट, दर्या खवळलाय बघा, उडतोय. अरे बापरे. कोकण म्हणजे निसर्गाने दिलेली एक देणगीच आहे ना. असं काय डोंगर, समुद्र, फळांचा राजा आंबा, नद्या, काय नाही कोकणात. कोकण म्हणजे स्वर्गच म्हणावं लागेल. आणि निसर्ग आहे ना, म्हणजे त्याला भरभरून दिलंय निसर्गाने या कोकणाला. ते फक्त जपायला पाहिजे, घाण नाही केली पाहिजे, सर्व कसा नीटनेटकं स्वच्छ ठेवलं पाहिजे. ही सर्वांची ही कोणाची काळजी घेतली पाहिजे, सर्व स्वच्छ ठेवलं पाहिजे. ही काळजी कोणी घेतली पाहिजे तर तुम्ही आणि आम्ही सर्वांनी, तरच कोकण स्वच्छ राहील, सुंदर राहील. मग कधी कोकणात गेलात तर कचरा करणार नाही ना.
लांबच लांब लांबच लांब आहे. सूर्य मावळला आहे, म्हणजे आता दहा पंधरा मिनिटात बहुतेक अंधार होईल. काय समुद्र आहे. लाट लाटा समुद्राच्या मस्त येऊन किनाऱ्यावर अलगद आदळत आहेत. लाटांचा खेळ सुरू आहे. रूममधून दिसणारा हा गावखडीचा समुद्र किनारा. तर गावखडीचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. आमचे SURVEROCKS YouTube channel subscribe करा. बाजूला असलेली बेल आयकॉनची घंटी नक्की दाबा. आणि तुम्ही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर बाजूला असलेली बेल आयकॉनची बेल वर नक्की टिचकी मारा, कारण टिचकी नाही तर तुम्हाला मी व्हिडिओ टाकला तर ते कळणार नाही, कारण तुम्हाला उचकी नाही. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ.